दे ना इकडं दांडूक, दे ना, ए दे ना.
दांडूक माझा आहे. झाडू घे तू.
गेला फायनली कबूतर गेला. फ्रेंड्स, बघू शकता किती मस्त उडला. Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि हा बघा आमच्या घरामध्ये कबूतर आलेला आहे. कसं काय आला काय माहीत. हा बघा
मंदा अंगावर.
कुठे गेला रे.
हा फोडू का त्याला?
फ्रेंड्स, बघू शकता कबूतर कुठे येऊन बसलाय. यार मला भीती वाटते.
अगं
बापरे, बघू शकता फ्रेंड्स, टुकटुक पण घाबरलाय आणि टुकटुक ना झाडूच्या दांड्याने कबुतराला मारतो. ए शांत बस.
निघ बाबा, निघ.
कसं काय हाकलो रे याला?
अगं
जात कसं काय नाही रे. थांब, मी खिडकीच ओपन करते, थांब.
तसं नको, हे घे दांडूक.
बापरे, कसं काय जात नाही रे. हा आतमध्ये आला कसा काय? मला जाम भीती वाटते यार, तो कबूतर जातच नाहीये, मी काय करू
अगं गप्प ना, गप.
माहित नाही. कबुतराच्या पायाला काहीतरी झालंय असं वाटतंय मला, त्याच्यामुळे ना तो कबूतर जातच नाही बघा,
अगं बाबा गप्प ना, अंगावर धावल ना. अगं थांब ना ग.
जातच नाही. अरे काय पण मारलं तरी तो जात नाही. प हकल रे त्याला, हकल हकल लवकर.
डॅडला
चांगलं सांग कबूतर आलेलं घरात.
अगं डॅडला फोन करतोय ना मी. त्याला काही करू नको अगं, नाही तर इथून काढे फेकल तुझ्या अंगावर.
मग तू कबुतरासाठी डॅडला फोन करतो का रे? हा
हाकलू ना, थांब हाकलतो सर.
थांब थांबतो. फ्रेंड्स बघू शकता टुकटुक कबुतराला हकलायला आलेला आहे, पण आता मला नाही वाटत का टुकटुक टुकटुक हकलू शकतो कबूतर. ए आवाज करू नको, असं असं कोण हकल तर रे?
मी हाकलतो, तुला काय करायचे?
अरे हकल ना लवकर.
तुला काय करायचे? थांब ना मग.
कबूतर आलेलं खरोखर चांगलं नसतं बोलतात माहिती आहे का घरामध्ये. हाकल लवकर.
मला काहीच सांगू नको.
ए लागेल त्याला.
आणि नाही निघत माझ्याकडून बाबा.
बघू शकता किती टुकटुक टेन्शन मध्ये आलेला आहे त्याच्यासाठी का कबूतर जात नाहीये म्हणून. पसारा पसारा करू नका अजिबात, काही का काढू नको सामान वगैरे.
आधी रेस्टॉरंटला फोन करतो, थांब लगेच आता.
कबूतर आमच्यानी जात नाहीये, आम्ही किती हाकललं तरी पण आमच्या मुलं जात नाहीये.
चार्जिंग संपते नुसती.
हा कसला आमचा क्युटी पाय दिसतोय बघा, कसा दिसतोय आमचा टुक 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 टुक.
घड्याला दाखव, घड्याला घड्याला दाखव.
हम्म हा बघू शकता टुकटुकचा घड्याल. आमच्या घरात कबूतर आला, आम्हाला कबूतरला दाखवायचं होतं पण हा घड्याल दाखवायला सांगतो घड्याळ. दे रे दे तो दांडूक दे इकडे, लवकर दे, लवकर दे, दे ना इकडं दांडूक दे ना, ए दे ना.
माझा दांडूक दांडूक माझा आहे. झाडू घे तू.
गेला फायनली कबूतर गेला फ्रेंड्स. बघू शकता किती मस्त उडला.
कुठे?
हाकल रे हाकल, तिथून पण हाकल, परत घरात येऊ शकतो, जा लवकर.
तर मला कशाला सांगते?
अरे पुढे जा ना थोडस, अरे पुढे जा ना मेंटल.
मला कशाला सांगते? तुझ्यात दम आहे तर तुझा मग
हा माझ्या काय बोलला, काय बोलला?
माझी काडी नाही.
मोबाईल पडेल नाही तर माझा. दे रे दांडूक दे दांडूक. बापरे मला चावायचा नाही तर. उडला उडला उडून गेला. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night. कबूतर गेला उडून. Bye, good night.